नमस्कार. आजच्या या भागात आपलं स्वागत आहे. आज आपण एक अशी गोष्ट पाहणार आहोत जी आपल्याला नक्कीच विचार करायला लावेल.
ही गोष्ट एका खूप जुन्या बोधकथेपासून सुरू होते आणि एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा करते. तो म्हणजे खरा आदर कशामुळे मिळतो? चांगल्या वागण्यामुळे की मग फक्त पद आणि प्रतिष्ठेमुळे?
चला तर मग भेटूया या कथेचा मुख्य पात्राला. ही एक अशी व्यक्ती आहे की वरवर पाहिलं तर वाटेल, अरे वाह, यांच्याकडे तर सगळं काही आहे. मान, सन्मान, ज्ञान, सगळंच.
हे होते कोसलच्या राजाचे आध्यात्मिक गुरु, एक खूप मोठे प्रतिष्ठित ब्राह्मण. आणि राजा तर त्यांच्या ज्ञानाचा आणि चांगुलपणाचा प्रचंड आदर करायचा.
पण इतका मान सन्मान मिळूनही त्यांच्या मनात कुठेतरी एक शंका होती, एक प्रश्न होता जो त्यांना सतत सतावत होता. त्यांना नक्की काय जाणून घ्यायचं होतं की हा जो सगळा आदर मिळतोय तो खरंच माझ्या चांगुलपणामुळे आहे की फक्त माझा जन्म, माझं घराणं, माझं पद या सगळ्यांमुळे आहे?
आता या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं कसं? त्यासाठी त्यांनी एक भन्नाट आणि तितकाच धोकादायक प्रयोग करायचं ठरवलं.
त्याने काय ठरवलं माहितीये? चक्क राज्याच्या खजिन्यातून चोरी करायची. हो, पण हळूहळू. पहिल्या दिवशी फक्त एक नाणं, दुसऱ्या दिवशी दोन आणि तिसऱ्या दिवशी थेट मुठभर नाणी. यातूनच त्यांना त्यांच्या प्रतिष्ठेची परीक्षा घ्यायची होती.
आणि झालंही तसंच. पहिल्या दिवशी खजिनदारानं आदरानं काहीच म्हटलं नाही. दुसऱ्या दिवशीही तो गप्पच. पण तिसऱ्या दिवशी जेव्हा या ब्राह्मणाने मूठभर नाणी उचलली, तेव्हा मात्र खजिनदाराचा संयम सुटला. तो जोरजोरात ओरडायला लागला, चोर, चोर!
बस, मग काय, जमावाने त्यांना लगेच पकडलं, मारहाण केली आणि थेट राजासमोर उभं केलं. राजाला तर खूप दुःख झालं, पण शिक्षा तर द्यावीच लागणार होती.
पण त्यांना शिक्षेसाठी घेऊन जात असताना रस्त्यामध्ये असं काहीतरी घडलं ज्याने सगळं चित्रच पालटून टाकलं.
त्यांनी पाहिलं की काही गारुडी एका नागासोबत खेळत होते. आता विचार करा, स्वतःचे हात बांधलेले आहेत तरीही त्यांचा स्वभाव बघा. त्यांनी त्या गारुड्यांना सावध केलं की त्या नागापासून जरा सांभाळून राहा. पण त्यावर ते गारुडी काय म्हणाले ते खूप महत्वाचं आहे. ते म्हणाले, अहो, हा नाग चांगला आहे, सुस्वभावी आहे, तो तुमच्यासारखा दुष्ट नाही. आणि हे शब्द ऐकताच त्या ब्राह्मणाच्या डोक्यात जणू काही प्रकाशच पडला. त्यांच्या मनात विचार आला की फक्त कोणाला चावत नाही, इजा करत नाही म्हणून जर एका सापाला चांगला म्हटलं जातं, तर मग एका माणसाच्या चांगुलपणाची व्याख्या किती मोठी असायला हवी. म्हणजे फक्त कोणाला त्रास न देणं पुरेसं नाही, तर सक्रियपणे काहीतरी चांगलं करणं हे खरं धार्मिक असणं आहे.
हा साक्षात्कार झाल्यावर त्या ब्राह्मणाने राजासमोर सगळं काही स्पष्ट केलं की त्याने हे असं का केलं.
ते राजाला म्हणाले, महाराज, मी चोर नाहीये. मला फक्त हे तपासायचं होतं की मला मिळणारा मान माझ्या चांगुलपणामुळे आहे की माझ्या जन्मामुळे. आणि आज मला ही जी शिक्षा मिळाली त्याने हेच सिद्ध झालं की तुमचा आदर माझ्या सद्गुणांसाठी होता, जे आता मी गमावल्यासारखं दिसतंय.
आणि मग त्यांनी या सगळ्या अनुभवाचं सार एका वाक्यात सांगितलं. ते म्हणाले, सद्गुणांसारखं दुसरं काहीही नाही. संपूर्ण जगाची संपत्ती जरी एकत्र केली तरी ती सद्गुणांची बरोबरी करू शकत नाही.
आता त्यांना हे पक्कं कळून चुकलं होतं की या सांसारिक जीवनात राहून खऱ्या अर्थाने सद्गुणी आयुष्य जगणं खूप अवघड आहे. आणि म्हणूनच त्यांनी राजाची परवानगी घेतली, सगळ्या गोष्टींचा त्याग केला आणि ते जेतवनातील संघाला जाऊन मिळाले. आणि पुढे जाऊन ते एक अर्हत म्हणजे पूर्ण ज्ञानी व्यक्ती बनले.
ठीक आहे, ही तर झाली कथा. पण या कथेचा खरा अर्थ काय आहे, याचा संदर्भ काय आहे, चला ते समजून घेऊया. तर ही गोष्ट आहे एक जातक कथा. आता जातक कथा म्हणजे काय, तर या गौतम Buddha आंच्या पूर्वजन्मांच्या कथा आहेत. या कथांमध्ये ते कधी मानवरूपात तर कधी प्राणीरूपात जन्म घेतात आणि त्यातून काहीतरी शिकवण देतात. आणि गंमत म्हणजे ही कथा सांगणारे स्वतः गौतम Buddha होते. ते आपल्या शिष्यांना सांगत होते की जे ज्ञानी लोक असतात ते नेहमीच अशा प्रकारे स्वतःची परीक्षा घेत आले आहे.
तर मग ह्या कथेमधला तो शहाणा ब्राह्मण कोण होता? ते होते स्वतः बोधिसत्व. बोधिसत्व म्हणजे गौतम Buddha, जेव्हा ते ज्ञानप्राप्तीच्या मार्गावर होते, त्यांच्या त्या अवस्थेला बोधिसत्व म्हणतात.
कथेच्या शेवटी Buddha आंनी स्वतःच उलगडा केला की तो राजाचा पुरोहित दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतः होतो. असं म्हणून त्यांनी आपल्या भूतकाळातील अनुभवाला त्यांच्या आत्ताच्या शिकवणीशी थेट जोडून दिलं.
आणि म्हणूनच सद्गुणांची ही प्राचीन परीक्षा आपल्यासमोरही एक प्रश्न उभा करते. आपण आपल्या आयुष्यात कशाला जास्त महत्त्व देतो? फक्त चांगलं दिसण्याला की खरं-खरं चांगलं असण्याला?